सुशांत भाऊनी खूप हसवलं, खूप छान कार्यक्रम झाला. मला वाटलंच नव्हतं मी फर्स्ट नंबर काढेल.
आला का पण?
हो, आला ना. <laughs> खूप छान वाटलं. असंच अ, दरवर्षी कार्यक्रम ठेवला पाहिजे.
हा, आयोजकांना सूचना.
सुशांत भाऊजींनी खूप चांगला कार्यक्रम केला, आम्हाला सगळ्यांना खूप हसवलं. नंबर काय नंबर येतं जातात राहतात, पण आनंद आणि मजा घेणं हे खरंच महत्वाचं असतं. कार्यक्रम त्यासाठीच असतो, फक्त आनंद घेणं महत्वाचं असतं. आणि त्यांनी आमच्यावर चांगलं आनंद घेतला, आम्हाला चांगला आनंद दिला आणि चांगलं खेळलं, त्याबद्दल thank you.
Thank you वहिनी, आनंद भेटला हे महत्वाचं आहे. Thank you.
Yugandhara Mayur Gaikwad. First time live home minister बघितलंय आणि खेळ आहे तर आणि खरोखर म्हणजे अ, खरोखर मला खूप एन्जॉय केला मी आणि सुशांत भाऊंनी भर भरपूर कोऑपरेट केलं, तर अजिबात भीती भीती वाटली नाही, खूप एन्जॉय केला आणि thank you. आणि नेक्स्ट टाइम सुद्धा तुम्ही यावं आणि पुन्हा घ्यावं हेच इच्छा.
नक्कीच येणार वहिनी. तुमचा एवढा सर्वांचा आनंद आणि उत्साह आणि सगळ्यात महत्वाचं होतं की तुम्हा सर्वांचा खूप छान प्रतिसाद होता, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना सॅल्यूट आहे. जोरदार टाळी खास पुन्हा एकदा सर्वांसाठी. Thank you, धन्यवाद. आजचा हा सुंदरसा कार्यक्रम आपण पाहिला होता खेळ पैठणीचा, अर्थात सुशांत भाऊजीचा,
Home minister, home minister.
Sushant भाऊजीचा आणि खास तुम्हा सर्वांचा, दीपक भाऊंचा, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि आयोजक आपले सर्वजण, या सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा मी सेलिब्रिटी अँकर Sushant Ghatsavlikar आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरसे बोला जय भीम. Thank you.